दिवस दुसरा आहे. आज आम्ही गार्डन बाय the way इथे आलेलो आहोत सगळेजण आणि इथे पूर्ण मस्त छान अशा क्रिसमस वाईब्स दिसत आहेत. पूर्ण दोन्ही बाजूनी क्रिसमसच्या झाडांनी छान सजवलेलं आहे, लाइटिंग केलेली आहे आणि इतकं सुंदर केलंय ना. आणि मला असं वाटतं की रात्री तर हे अजून अप्रतिम दिसत असेल. तर मला जर वेळ मिळाला तर मी रात्री तर येऊन जाईनच एकदा, प्रयत्न नक्कीच करते. बघूया, let's see. म्युझिकचा आवाज येतोय तुम्हाला? खूप छान म्युझिकचा आवाज आहे इथे. क्रिसमस जवळ येतोय त्यामुळे गार्डन बाय the बे खूप छान सजवलेलं आहे. लाईट्सला लाइटिंग केलेले आहेत आणि क्रिसमस ट्री बनवलेले आहेत आणि ही जी म्युझिक आहे ती म्हणजे ती क्रिसमसच्या छान अशा वाईब्स येतात. खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय अगदी. चला पटापट मी पण पोहोचते आता क्लाउड फॉरेस्ट जवळ. ऑलरेडी आपली सगळी टीम पोहोचलेली आहे क्लाउड फॉरेस्ट जवळ. आता नुकताच मी पोहोचलेली आहे क्लाउड फॉरेस्ट जवळ. तर चला आज जाते. ओ magic, wow, manmade waterfall आहे हा, manmade waterfall. It's amazing. आणि आतमध्ये आत आल्यावर अगदी थंडी वाजते, इतका गारवा आहे.
याला गर्लफ्रेंड मिळेल बघा, याला व्हिडिओ याला गर्लफ्रेंड मिळाले बघा.
हाय आदित्य, गर्लफ्रेंड गर्लफ्रेंडसाठी का बायको शोधायची आदित्य?
हो, याला आपल्याला याला हिरो हिरो बनवायचा आता,
भाई काय नको भाई, मला खुश राहायचं आहे.
हिरो बनवायचा आता.
काहीच नाही का? ओके ओके, हो हो, येस येस, you go.
व्हिडिओ दाखवायचा आहे.
याला हिरो बनवायचं बरं का, आम्ही ह्याच्यासाठी गर्लफ्रेंड शोधतो हो ना.
युट्यूबवर कमेंट करा सगळ्यांनी,
हिरो बघायचं.
हिरोईन हिरोईन हिरो नाही,
हिरोईन
हिरो तुला बनवायचा असं.
हिरो बनवायचं रे असं. पण तू माझा फोटो नाही काढलायस अजून.
काढू.
हा बघा, तीनच दिवस राहिले आता काय.
मलेशिया.
मलेशिया. क्लाउड फॉरेस्ट फिरून झाल्यानंतर इथे सगळेजण करतात शॉपिंग. बघा आपल्या ग्रुपची चालू आहे इथे शॉपिंग. बघा किती सुंदर सुंदर बनवले ते बघा ना. चेन पेंडेंट बघा किती छान आहेत फ्लॉवरचे. आतमध्ये ओरिजिनल फ्लॉवर आहे हा या चेन पेंडेंटमध्ये. हे बघा, हे बघा, हे आतमध्ये ओरिजिनल फ्लॉवर आहे. हे बघा मस्त बनवलं, अतिशय सुंदर असे बनवलेले आहे ते. कसं होतं गार्डन? कसं होतं फाउंटन? कसं होतं? आहा, आता कसं बरं वाटतंय? आता कसं वाटतंय? हा, आता विचारा जॅकलिन तुम्ही. हॅलो
सो नेक्स्ट स्टॉप आहे आपला बर्ड पॅराडाईज.
मोरया.
Ranjita खाण्यापिण्याची.
नाही बरोबर, फ्लाय विथ रंजिताने.
एक स्किप झालंय आपलं.
अच्छा, काय स्किप केलं तुम्ही?
शुभ दुपार असं नंतर बोलायचं.
अच्छा, चला, it's lunch time now. Garden by the Bay हे फिरून झालेलं आहे, क्लाउड फॉरेस्ट फिरून झालेलं आहे. भूक लागली आहे का? हो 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 हो. तर तर भूक लागलेली आहे, आता जेवायला आलोत आणि यानंतर आम्ही जाणार आहोत नाईट सफारीला. नाईट सफारी नाही, बर्ड पॅराडाईज, त्याच्यानंतर नाईट सफारी आहे. रंजिता, सगळे बसले आहेत आता जेवायला. आता सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही जेव्हा बसमध्ये बसू तेव्हा मी त्यांना सगळ्यांना विचारेन जेवण कसं आहे. कसं आहे आजचं जेवण?
एकदम छान, व्यवस्थित.
सँडविच कसं वाटलं जे
सँडविच, सिंगापूर सँडविच एकदम छान होतं.
आणि स्वीट मध्ये आज होता शिरा, सुजी का हलवा. कसं होतं जेवण आजचं?
छान होतं, छान होतं जेवण.
आवडलं ना?
हो, खूप आवडलं.
कसं वाटलं सँडविच आजचं?
सँडविच
मी तुम्हाला सांगितलेलं सँडविच.
खूपच छान होतं सँडविच.
छान होतं ना? चला.
Welcome. आम्ही हाय. रंजिता, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Love you all, thank you. चलो, बर्ड पॅराडाईजला आता आलेलो आहोत आम्ही सगळेजण.
कोणाला आंघोळ करायची इकडे या लवकर.
येस. कुणा अय, कुणाची आंघोळ राहिली आहे का?
कोणाची आंघोळ राहिली आहे?
रा- राहिली आहे का आंघोळ कुणाची? तो बघा, तो गेलाय, तो बघा.
हा.
ती दोघंच राहिली असती आंघोळीची.
पुटन पुटन.
त्यांचीच राहिलेली असते बघा, यांच्या दोघांचीच आंघोळ राहिलेली असते.
स्ट्रीट रोडला जाऊन आलेले, आंघोळ करून घ्या.
हा. करायची आहे का? बघा, पटकन करून घ्या, विचार काय करताय?
हा, कपडे पण काढायची गरज नाही.
हा. अशीच करा.
हा, कुठे बाहेर पाणी कुठे भरणार?
पाणी भरताय ते बघा.
आंघोळ करणार बाटली भरून. बालदी नाही आणली म्हणून बाटली आणली आहे.
हा, काय बाटली आणायला पाहिजे होती.
आणायला पाहिजे होती.
हा, सांगायला पाहिजे.
आम्ही आणलं असते आता.
बालदी तर आणायची.
चलो, पेंग्विन देखेंगे, पेंग्विन.
जाऊ ना, ताट लेके आओ, नंतर ताट घेऊन.
ओरिजिनल ओरिजिनल पेंग्विन देखेंगे. चलो, चला वरती मी दाखवते तुम्हाला, अजून मोठं आहे ते बघा. चलो, आ जाओ, ऊपर आ जाओ.
As autumn approaches, chicks are about a month old, old enough to be left in a group called a creche.
बघा तिकडे किती मोठे चालतात ते बघा,
हे बघा किती मोठे आहेत.
कसे चालतात बघा ना, हात मागे करून.
हा, एवढा एवढा मोठा आहे ना. हे लहान आहे, हे लहान आहे.
हा, ते बच्चे आहेत सगळे.
बच्चे बच्चे.
ते बघा ना कसे लाईनीमध्ये चालतात एका.
हा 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 हा.
हा वरती येऊन उभा राहिला.
हम्म.
उतरू पाण्यात उतरू? मी नाही, मी नाही, मी नाही.
हो, हा बघा, आला आला. ए, सर सर, हा बघा, हा बघा.
हा बघा आला, खाली आला.
ते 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 ते.
हा बघा खाली आला. हे मोर कोंबडा. हॅलो पंजो,
तुला तहान लागली त्याला. चला चला.
पंजो,
रंजिता ताई आली आहे, मी हलणार नाही इकडनं.
नाही, सगळ्या व्हाईट बघतात, त्याला पण बघा ना.
Hello.
Whoa!
Oh
Now you are in one of the most biodiverse parts of the planet.
oh oh
Can you do another animal sound? Can you do the sound of the cat?
Now he can say his own name as well. Listen to this. Tell everyone your name. Amigo! There you go. What's your name?
oh,
Amigo! Amigo it is. Now, Amigo, how would you like to greet all these nice people? How are you? He's asking how are you? So how are you all feeling today? Good?
good.
Excellent. So not only that, Amigo, he also loves to sing and he can sing the birthday song. So a show of hands, any one of you celebrating your birthdays today? Raise up your hands, don't be shy. Oh, okay, I see a couple of hands up. Now this next song goes out to you. Amigo, ready? Let's sing.
Oh oh,
Good job, Olivia. But I think that was a little bit too quick. Let's try that one more time, shall we? One, two, and three. Good job, Olivia. Can we give it up for Olivia and our brave volunteers?
आले का आपले सगळे?
होय,
सगळे आलेत ना?
एस टी बस चालले आता, S T bus.
S T bus चालली आहे का? जायचं? Bye bye. Ganpati Bappa, मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची आणि फ्लायवी. चला बस, चला चला. ही आहे इकडची लोकल एस टी, तर पब्लिक ट्रान्सपोर्ट जे फ्री असतं. आम्ही आता सगळे निघालो आहोत नाईट सफारीसाठी. आला का? आला वाघाचा आवाज आला. नाईट सफारीसाठी आम्ही सगळे निघालेलो आहोत आता. चलो बर, चला बघूया वाघ, सिंह, हत्ती. हत्ती कसा बोलतो? हो बोलतो. मी असं असं काहीतरी बोलतो ना. चला चला चला. वा वा वा.
Asiatic lions used to be found across India and the Middle East, but the natural habitat is disappearing. Dependency. The bull elephant on our right is Sangwira.
येईल आपल्याला पप्पी देईल.
His name means warrior in Malay language.
हा बघा हत्ती.
He was born in two thousand one.
हे बघा नाईट सफारी मध्ये हत्ती. हा नाही तर उडवायचा डायरेक्ट.
दगड
येऊ दे दगड इकडे.
हो बाबा, थांब जरा, आमच्या पास होऊ दे.
थंगबली करेल तो, थंगबली. आणि आम्ही आता आलेलो आहोत नाईट सफारी करून जेवायला उलुलू रेस्टॉरंटमध्ये. सो जेवणात काय काय आहे ते मी दाखवते तुम्हाला. इथून सुरुवात करूया. हे बघा, इथे आहेत खूप सारे फ्रूट्स आहेत, इथे सॅलेड आहे, कर्ड आहे, मका चाट आहे इथे. आणि जेवणामध्ये काय आहे ते बघूया आपण. चला, टोमॅटो सूप आहे. हे बघा टोमॅटो सूप आहे. आणि इथे आहे दाल तडका. ओके, दाल तडकानंतर इथे आहे भिंडी मसाला, सीधे वेजिटेबल्स मक्खन वाला, पत्ता गोभी मटर. और क्या है खाने में, चलो देखते हैं. और खाने में है chicken curry, see this chicken curry and fish masala with tomato, fish masala, papad आहे. स्वीट मध्ये आहे गुलाब जामुन, कुलचा नान, here biryani rice, here Same biryani rice. तर हा आहे आजचा मेनू. तर तुम्हाला देखील सिंगापूरची ट्रिप बुक करायची आहे तर nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा आणि तुमची देखील तुम्ही सिंगापूरची ट्रिप बुक करू शकता. आणि फ्लाय विथ ranjita म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय. आणि चार मार्चला आपण सिंगापूरला जातोय. आणि आपली येस अजून एक गोष्ट, आपली व्हिएतनामची ट्रिपची बुकिंग सुरू झालेली आहे. तर व्हिएतनामच्या ट्रिपची बुकिंग करण्यासाठी देखील तुम्ही त्या सेम नंबरवरती म्हणजे nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करू शकतात किंवा व्हॉट्सअप करू शकतात. थायलंडची ट्रिपची बुकिंग सुरू झाली आहे. आपली युरोपची ट्रिप लॉन्च झालेली आहे, तर युरोपसाठी देखील तुम्ही बुकिंग सुरू करू शकतात सेम क्रमांकावरती. तर वाट कसली बघा पटापट. आणि टेन्शन नाही का, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत येऊ शकता, तुम्ही सिंगल येऊ शकता. तुम्ही जर सिंगल असाल तरी बिंदास येऊ शकता. तुम्ही जर पहिल्यांदा फिरायला जाताय तरी पण मैं हूं ना, टेन्शन नाही लेने का बॉस. ठीक आहे. तर मग ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती व्हॉट्सअप करा किंवा मेसेज करा आणि तुमची आवडती ट्रिप बुक करा.